मित्रांनो, सप्रेम जय जिजाऊ. जिजापूर मधून बोलतोय, म्हणजे आपल्या पुण्यातून बोलतोय. पुणे तसं राष्ट्रमाता जिजाऊंनी वसवलेलं शहर आहे. पुणे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेलं हे पुणे आहे. छत्रपतींचं पुणे आहे, मावळ्यांचं पुणे आहे. इथल्या सगळ्या मावळ्यांनी, 18 पगड जातीच्या 12 बलुतेदारांच्या सगळ्या मावळ्यांनी स्वतःचं रक्त सांडून स्वराज्य निर्माण केलं. खरं तर छत्रपतींवर सगळ्यात पहिल्यांदा हक्क कुणाचा असेल तर तो मावळ्यांचा आहे. आणि मावळ्यांनी स्वराज्यासाठी जे काही केलंय तो इतिहास आहे. म्हणजे हे पुणे कुणाच्या नावाने ओळखलं गेलं पाहिजे तर मावळ्यांच्या, सरदारांच्या, सरसेनापतींच्या नावाने ओळखलं गेलं पाहिजे. जेवढे काही सरदार लढले ते सगळे या 12 मावळातलेच आहेत. पुण्याच्या कानाकोपऱ्यामध्ये कुठेही, पेठांमध्ये कुठेही जा, मावळे ताकदीनं, भले त्यांचे वंशज असतील, वारसदार असतील, परंतु मावळे म्हणून आज सन्मानाने ते राहतात, जगतात आणि काम करतात. पुणे लोकसभेची निवडणूक आली आणि पुणे लोकसभा किंवा विधानसभा याच्यावर हुकूमत कुणाची असावी? खरं तर मावळ्याची, छत्रपतींच्या मावळ्यांची हुकूमत असली पाहिजे. कारण पुण्याचं वैभव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मराठ्यांचा इतिहास हा मावळ्याच्या कर्तृत्वावर लिहिला गेलाय. छत्रपतींच्या संघर्षातून, त्यांच्या बुद्धिचातुर्यातून लिहिला गेलाय. आज त्या छत्रपतींच्या मावळ्यांची अवस्था ही पुण्याच्या राजकारणामध्ये खास करून तर दुय्यम आहे असं म्हणायला हरकत नाही. पुण्यावर कुणाचं वर्चस्व असलं पाहिजे? पुण्यावर महाराष्ट्रातल्या आणि खास करून पुण्यातल्या सरदारांचं किंवा मावळ्यांचं असलं पाहिजे? अजिबात नाही. अरे त्यांच्या पदरी असणाऱ्या नोकराचं म्हणा. नंतरच्या काळात शिवशाही संपवून पेशवाई आणली, हा काही इतिहास तुम्हाला लांब नाही. म्हणजे ज्या राजाचा लाल महाल मोठा पाहिजे त्या लाल महालासमोर त्यांच्या पदरी असणाऱ्या माणसाचा शनिवारवाडा मात्र मोठा आहे, आम्हाला काहीच वाटत नाही. पण मला त्याच्या पुढे जाऊन चर्चा करायची. मी पुणे लोकसभेबद्दल चर्चा करणार आहे, निवडणुकीबद्दल चर्चा करणार आहे. म्हणून सर्वांना सप्रेम जय जिजाऊ.
मी आपला मित्र सहकारी संतोष शिंदे आणि सगळ्यात महत्वाचं आपलं या सामाजिक विचारपीठावर हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, जास्तीत जास्त पुण्यातल्या लोकांमध्ये शेअर करा. सगळ्या पेठांमध्ये, सगळ्या सिटीमध्ये तुमचे कुणीही नातेवाईक असू द्या आणि ते पुण्यातले असेल तर त्यांच्यापर्यंत ही गेली पाहिजे व्हिडिओ, महत्वाची आहे. पुणे लोकसभेवर ब्राह्मणांचं वर्चस्व का, पुण्यावर ब्राह्मणांचं वर्चस्व का, याच्यावर चर्चा करायची. चर्चा साधी सरळ आहे, टीका नाही तर आमचं वास्तव आम्हाला शोधण्याची गरज का वाटते? राज्यसभेच्या निवडणुका सुरू झाल्या आणि उमेदवाराचं नाव जाहीर झालं. पुण्यातून कुणाला दिलं? कोथरूडच्या माजी आमदार आणि भाजपच्या नेत्या मेधाताई कुलकर्णी यांना. कुलकर्णींना दिलंय, लक्षात घ्या. म्हणजे कुलकर्णींना दिलेलं असताना कोथरूडची जी जागा आहे, चंद्रकांत पाटलांना कदाचित आता तिकीट तिथं रिपीट मिळेल असं वाटत नाही, पण पुणे लोकसभेवर एका बाजूला कुलकर्णींना राज्यसभा आणि सुनील देवधर नावाचे जे भाजपचे राष्ट्रीय सचिव होते, जे बाहेरचे आहेत, आता पुण्यामध्ये त्यांना काम करायला सांगितलंय. अगोदर सुद्धा बापट साहेब होते, गिरीश बापट साहेब आकस्मिक निधनाने पुणेकरांना त्या ठिकाणी सोडून गेले. जागा रिक्त आहे, पोटनिवडणूक होणार होती पण झाली नाही. पण त्या जागेवर आता एक बापट गेले किंवा एक ब्राह्मण त्या ठिकाणी बाजूला झाले. आता देवधर नावाचे इथं संघाच्या मुशीतले असू द्या, भाजपच्या मुशीतले असू द्या, परंतु इथल्या बहुजनांवर, इथल्या मराठ्यांवर, म्हणजे इथला मावळा कोणी चालणार नाही. तर राज्यसभा सुद्धा ब्राह्मणांनाच आणि आता लोकसभा सुद्धा काम करायला सांगितलंय. मी काय खोटं नाही बोलत. मोदींच्या कामाची जी काही रॅली सध्या सगळीकडे सुरू आहे, ती रॅली सुद्धा इथं काढण्याचं नियोजन याच देवधरांचं आहे. देवधर स्वतः ब्राह्मण आहेत आणि त्यांनी ॲट्रॉसिटीची तक्रार निखिल वागळेंवर दिली होती. म्हणजे ते असे उच्च विभूषित आहेत. आता कसं काय ते तक्रार दिली हा संशोधनाचा विषय, तो विषय बाजूला ठेवा. पण हे जे देवधर आहेत ते आता पुणे लोकसभा पण त्यांनाच. याचा अर्थ काय झाला मित्रांनो? याचा अर्थ स्पष्ट असा आहे की तुम्ही ब्राह्मण असाल तरच तुम्हाला पुण्याची जहागिरी दिली जाईल, अन्यथा नाही. ब्राह्मणांचं आहे का पुणे फक्त? तेच मतदार आहेत का फक्त इथं? दुसरे कुणी नाहीत का? म्हणजे त्या 4-4.5 लाखावर सगळ्यांचं लक्ष आहे. इकडं 5-6 लाख जे आहेत आणि मग परत सगळे इतर समाजाचे, यांच्या मताची टक्केवारी कशी आहे सुरू पुण्यामध्ये?
म्हणजे ब्राह्मण समाजाचे नेते सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब त्यांच्या समाजाच्या हितासाठी इथं दोन दोन उमेदवार पुणेकरांच्या मानगुटीवर देणार. काय ब्राह्मणशाही आणायची आहे का? साधा सरळ, ही काय टीकात्मक नाही. निवडणुकीची वारे हे लोकसभेच्या दृष्टिकोनातून जर फिरत असतील, सगळ्यात दुर्दैव आहे पुण्याचे जे माजी महापौर आहेत, जे कोथरूडचे आहेत, जे लोकसभेसाठी गेली 2-3 वर्ष झालं गुडघ्याला बाशिंग बांधून काम करतायत, त्यांच्यासाठी काही सेटलमेंट झाली का आता राज्यसभेच्या निमित्ताने? तमाम पुणेकर आम्हाला विचारायला हक्क अधिकार आहेत, कारण मुळशीतल्या व्यक्तीला पुण्याची लोकसभा द्यायची नव्हती किंवा देऊ शकत नाही. आणि शेवटी वर्णवर्चस्व वादी चौकटीतून विचार केला तर शूद्रांना पुणे लोकसभेची उमेदवारी कुठल्याही पक्षाच्या असू द्या मिळणार आहे की नाही हा सुद्धा एक संशोधनाचा विषय आहे आणि त्याचं कळस हे भाजपने गाठलाय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वाने नटलेल्या आणि विचाराने मोठ्या झालेल्या आपल्या राज्याला, आपल्या पुण्याला तुम्ही समतेच्या चष्म्यातून पाहिलं पाहिजे. मला अभिमान आहे, मेधाताईंना उमेदवारी दिली, त्यांचं अभिनंदन सर्वप्रथम. आणि मी सुरुवातीला सुद्धा आणि याच्या अगोदर सुद्धा त्यांच्यावर ज्या ज्या वेळेस अन्याय झाला त्या त्यावेळेस म्हटलं मेघाताईंना संधी दिली पाहिजे, तो त्यांचा हक्क असेल. पण जातवर्ण व्यवस्थेचं काय करायचं? देवधर साहेबांना तिथं उमेदवारी दिली जाणार आहे, पुण्यातलेच का? आता पुणेकरांवर उमेदवार सुद्धा लोकसभेला बाहेरचे लादणार तुम्ही? पुणेकर जागे आहेत की झोपलेले? चाणाक्ष पुणेकर आहे म्हणताय ना, म्हणजे कुणीही पक्षाने उमेदवार दिला म्हणजे त्याच्या मागे सगळे पळणार का? हा काय प्रकार आहे? याच्यावर कुणी चर्चा करणार आहे की नाही, बोलणार आहे की नाही, आपलं मत तरी व्यक्त करणार आहे की नाही? आणि सगळ्यात महत्वाचं हे तुम्ही सुद्धा आत्मपरीक्षण, हा जो काय मनुवादी व्यवस्थेचा पगडा इथल्या मराठा बहुजनांवर आणि खास करून पुणेकरांवर लादण्याचं काम होत आहे आणि इथल्या कुणालाच उमेदवारी नाही, तो द्यायचा का नाही द्यायचा तुमचा हक्क अधिकार आहे. म्हणजे सगळं सोयीनं होत असेल तर विचार करणं गरजेचं आहे. हा पुणे परगणा मावळ्यांचा आहे का अजून कुणाचा आहे? बरं, आम्ही काय चुकीचं बोलत असेल तर मला सांगा की माझी जी काही मांडणी आहे ती कदाचित चुकीची आहे.
लोकसभा बापट साहेबांना होती ना, कसब्याचे विधानसभेचे ते आमदार होते 3 टर्म, लोकसभा त्यांना दिली. कोथरूडमध्ये ज्यावेळेस चंद्रकांत, मी जातीवाद नाही करत, जर कुणाला वाटत असेल तर त्याचं एक उत्तम उदाहरण मेधाताईंचंच देतो मी. ज्यावेळेस कोथरूडमध्ये मेधाताईंना पहिली टर्म दिली, दुसऱ्या टर्मला बसवलं आणि उमेदवारी दिली नाही भाजपने आणि चंद्रकांत दादांना कोल्हापूरवरून इथं आयात केलं. मेधाताई अक्षरशः विरोधात होत्या चंद्रकांत दादांच्या. त्यावेळेस ब्राह्मणांचा एक गट म्हणला की ब्राह्मण समाजाला पुण्यातून उमेदवारी दिली गेली पाहिजे, कोथरूडमधून तर दिलीच पाहिजे, कारण कोथरूडचं 80% मतदार म्हणे ब्राह्मण समाजाचे. हा जातीवाद त्यांचा नाहीये का? मी जर आता त्याच्यावर भूमिका घेत असेल तर तुम्हाला वाटत असेल. बरं, सगळ्यात महत्वाचं, लोकसभेला पण परत आता जी काही निवडणूक होणार आहे तिथं पण देवधर साहेब, बरं ते पण बाहेरचे उमेदवार. काय चाललंय भाजपमध्ये, काय चाललंय RSS मध्ये? आमची सगळी मराठा बहुजनांची सगळी जी काही कार्यकर्ते फक्त सतरंजा का यांच्या स्वप्नात, यांना नाही संधी, अजिबात नाही. आणि सगळे पुण्यात असो, पिंपरी चिंचवड असो, कार्यकर्ते मात्र लढायला, भांडायला, गाड्यावर चढायला, तोडफोड करायला, नाचायला, मग हे सगळे तुम्ही आम्ही होते का हो त्या गाडीवर चढणारे? परवा त्या वागळ्यांवर हल्ला झाला किंवा कुठलीही घटना असू द्या, गाडीवर चढायला असतात का? देवधर असतात का? देशपांडे असतात का? कुलकर्णी असतात का? दामले असतात का? बापट असतात का? नाही. तिथं असतात the great 96 कोळी, सप्तकोळी, घाटावरचे, घाटाखालचे, 18 पगड जातीतले, 12 बलूतले दारातले, SC, ST, OBC, आणि मतदान करायला सुद्धा तेच उमेदवारी. का दोन ब्राह्मण उमेदवार दिले जाणार आहेत? पुण्यावर वर्चस्व त्यांचं आहे का? इथल्या बहुजनांचं काहीच नाही का? बरं, सगळ्यात महत्वाचं, पुणेकर आत्मपरीक्षण करणार आहेत की नाही? माझा साधा सरळ प्रश्न आहे आणि माझा कुणालाही विरोध नाही. मी फक्त जे काही राजकीय घटना घडतीये त्याच्यावर मी माझं मत मांडण्याचा प्रयत्न करतोय. इतर पक्ष तरी याच्यातून काही सद्बुद्धी किंवा काहीतरी स्वतःचं डोकं लावणार आहेत की नाही? आणि पुणेकर तुम्ही पेठांमधले असू द्या, सदाशिव नारायण, कसबा, शुक्रवार, मंगळवार, नवी पेठ, सदाशिव पेठ, मग पर्वती मतदारसंघ, कॅन्टोन्मेंट मतदारसंघ, शिवाजीनगर मतदारसंघ, कोथरूड मतदारसंघ, आ मग इकडे हडपसर असेल, अख्खं पुणे असेल, तिकडे वडगाव शेरी असेल, ह्या सगळ्या पुण्यामध्ये तुम्हाला एकही मराठा बहुजन मधला सापडला नाही. किंवा ह्या कार्यकर्त्यांनी काय करायचं ह्यांचंच. आणि सगळ्यात महत्वाचं, तुम्ही कितीही सर्वोच्च नेत्याचा उदो उदो करा, त्यांचा माणूस आहे म्हणून जर त्यांना पुणे लोकसभेवर थोपवलं जात असेल तर या सगळ्यातून ज्यांची जागा आहे, ज्या काँग्रेसची, ते तरी झोपलेत का जागे आहेत का? त्यांच्यात पण आता अर्धा गट जाणार आहे, अर्धा गट फुटणार आहे, काय? आणि मी नेहमी सांगतो, आणि ती म्हण आहे, माझं पण वाक्य नाही, भटाला दिली ओसरी आणि भट हातपाय पसरे. आता तर अख्खा मतदारसंघ नाही, महाराष्ट्र नाही, देशच, सत्ताच त्यांच्या हातात आहे. बरं, इथं टीका करून नाही, वास्तवावर चर्चा करतोय म्हणून मला बोलावंसं वाटतंय. चुकीचं आहे का माझं काही? पुणेकर आता कुणाला मतदान देणार? बरं, उमेदवार बाहेरचा उमेदवार भाजप देणार असेल तर उमेदवार म्हणून लोक त्यांना मतदान करणार का? तुमच्याकडे कोणी उमेदवार नाही. राज्यसभा पण त्यांना, लोकसभा पण त्यांना, मग आता राहिल्या 8 विधानसभा, त्या पण 8च्या 8 त्यांना देऊन टाका, आहेत त्यांच्याकडे नेते, नाही तर बिनविरोध देऊन टाका. जशी आता राज्यसभा बिनविरोध होईल तशी विधानसभा बिनविरोध करून टाकू 8च्या 8. ब्राह्मण समाजाचं एकमुखी वर्चस्व, सगळे पुणेकर भटाळले म्हणून सांगा आणि 8ची जागा त्यांना देऊन टाका. बाकी तुमचा स्वाभिमान अभिमान मग इकडं बाकीच्या ह्याच्यामध्ये. अशी परिस्थिती, हे खरं वास्तव आहे की नाही? यातून तरी तुम्ही आम्ही सुधारणार आहोत की नाही, संशोधनाचा विषय. पण मी जेवढ्या पुणेकरांसोबत सकाळपासून बोललो, आणि विशेष म्हणजे मी भाजपच्या बोललो, भाजपच्या समर्थक पडद्यामागच्या सगळ्या इतर विंगच्या लोकांशी बोललो, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, मनसे असेल, संभाजी ब्रिगेड असेल, अजून RPI असेल, सगळ्या नेत्यांशी, खास करून माझ्या जे संपर्कात आहेत, मग वंचित असेल, शिवसेनेचे सगळे आमचे सहकारी मित्र असेल, हे सगळ्या लोकांशी ज्यावेळेस चर्चा केली त्यावेळेस ते म्हणले, अरे हे तर चुकीच चाललंय. इव्हन भाजपमधल्या लोकांमध्ये सुद्धा धुसफूस सुरू आहे, बाहेरचा उमेदवार का लादला जातोय? आता राज्यसभा सुद्धा दुसऱ्याला प्रचंड नाराज त्यांच्यातले लोक आहेत.
मग उमेदवारी मिळण्यासाठी त्यांनी केला तो जातीचा म्हणजे हक्क, आणि आम्ही चर्चा केली तर जातीवाद का? वाह, धन्य साहेब. पण काही हरकत नाही. आमच्या लोकांनी काय आत्मपरीक्षण करावं, पुणेकरांनी काय विचार करावा हा आता इथून पुढच्या काळामध्ये, कारण हे लोकसभेच्या दृष्टिकोनातून देशाच्या हितासाठी विचार करणं गरजेचं आहे. उमेदवार हा बाहेरचा जर असेल तो चांगला आहे वाईट, कुठला द्यायचा काय द्यायचा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. पण याच्यातून ज्यांची लोकसभेची जागा आहे त्या काँग्रेसनी काहीतरी बोध घ्यावा आणि सगळ्यात महत्वाचं उमेदवार सुद्धा स्ट्रॉंग द्यावा आणि सगळ्यांना विश्वासात घ्यायचं नाही हे त्यांनी ठरवलेलंच आहे. म्हणजे ते इंडिया आघाडी आणि त्याच्यात ते सहयोगी पक्ष आणि मग महाविकास आघाडी, सगळ्या खिचडीमध्ये ते कितपत सगळ्यांना सामावून घेतात हा संशोधनाचा विषय. कारण मी कसबा विधानसभेच्या पोटनिवडणुकीच्या याच्यामध्ये मी प्रचारामध्ये पण होतो. आजपर्यंत नंतर त्यांचा संवाद संपर्क नसतो, हे त्यांचं वास्तव आहे. भले काँग्रेसचा उमेदवार असेल, निवडून आला असेल, पण लढणाऱ्या हाताला सुद्धा त्यांच्या आसपासच्या ते किती किंमत देतात हा संशोधन विषय. जागा जिंकायची नसते म्हणून बाय सुद्धा देतात, हे वास्तव. पण इथून पुढे जर झालं तर तिसरा उमेदवार तरी कोणतरी ताकदीचा या पुणेकरांमधून आणि मग ह्यांचे पाडून, तो इंडिया आघाडीचा असेल किंवा अजून कुणाचा असेल, लोक विचार करायला लागले. फक्त विचार केला गेला पाहिजे. त्याचं कारण असं आहे, आता जर तुम्ही नाही विचार केला आणि बाहेरचे उमेदवार हे सगळे लोक थोपत असतील आणि एकाच जात समूहाचे असतील तर फार अवघड आहे. फक्त हात जोडून विनंती, परत पेशवाई फक्त येऊ द्यायची नाही, आणायची नाही. आणि आणण्यासाठी जे कोणी प्रयत्न पुढाकार घेतील त्यांच्या म्हणजे कर्तृत्वाला म्हणजे परत जो काही मनुवाद बोकळेल तो सहन न होणार असेल. बाकी आपण पुणेकर आणि महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहात, पण मी बोलतोय ते खरंय का नाही? राज्यसभा दिली, ताईंचं अभिनंदन परत एकदा. मग लोकसभा सुद्धा त्यांच्याच ह्याला का, याच्यावर पुणेकरांनी विचार करावा. धन्यवाद. आणि विनंती आहे तमाम पुणेकरांना जे ऐकत असतील, प्रत्येक पुणेकरांपर्यंत ही खदखद जरी पोचली तरी खूप झालं. जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.